अरररर, काय र पाटला, इभ्रतीचं धिंडवडं काढलंस की र. तुझ्या एकुलत्या एक पोरीचं लग्न, निदान चार घास सुखाचं खायला मिळेल म्हणून आस लावून बसलो होतो आणि तू तर भिकाऱ्यावाणी पंक्तीत नुसतं वरण भात वाढलंस. तुझ्या त्या सात पिढ्यांच्या श्रीमंतीवर थुंकलं रगड्या. असा अपमान करण्यापरीस जेवायलाच बोलावलं नसतं तर बरं झालं असतं. सोपान काकांचा हा सणसणीत टोमणा रावसाहेब पाटलांच्या जिव्हारी लागला. मांडवातल्या हजारभर लोकांच्या नजरा पाटलांवर खेळल्या होत्या. भर उन्हाळ्यात अंगातून घामाच्या धारा लागाव्यात तसं पाटलांचं सर्वांग अपमानाने शहारलं. मान खाली घालून, दोन्ही हात जोडून रावसाहेब पाटील मांडवाच्या एका कोपऱ्यात उभे होते. त्यांची लेक सायली बोहळ्यावर उभी राहून मुंडावळ्यांच्या आडून हे सगळं बघत होती. तिच्या डोळ्यांतून अखंड पाणी वाहत होतं. रावसाहेब पाटील म्हणजे गावातलं मोठं प्रस्थ. शंभर एकर जमीन, वाडा आणि खानदानी श्रीमंती. गावात कुणाचंही नडलं की लोक पाटलांच्या वाड्यावर धाव घ्यायचे आणि पाटीलही कधी कुणाला विनमुख पाठवत नसत. अशा या दिलदार पाटलाच्या एकुलत्या एक मुलीचं, सायलीचं लग्न होतं. गेल्या दोन महिन्यांपासून गावात नुसती चर्चा होती. पाटलाच्या पोरीचं लग्न हाय म्हणजे साधंसुधं नसणार. जेवणावळीला तर अख्खा तालुका लोटणार. ऐकलाय की पाच पक्वान्न, बासुंदी आणि मटणाचे तर रानं उठणार आहेत. डीजे पण पुण्याहून मागवलाय म्हणे. गावातल्या पारावर, चावडीवर, बायांच्या घोळक्यात फक्त हीच चर्चा. प्रत्येकाला वाटत होतं की या दुष्काळात निदान पाटलाच्या घरी तरी दोन घास सुखाचे मिळतील. लग्न लागलं, अक्षता पडल्या आणि वेळ आली पंक्तीची. गावकरी मोठ्या आशेने ताटासमोर बसले. वाढपी आले आणि लोकांच्या ताटात काय पडलं? फक्त भात, त्यावर साधं वरण आणि लिंबाचं लोणचं. ना भाजी, ना कोशिंबीर, ना जिलेबी, ना बुंदी. सुरुवातीला लोकांना वाटलं ही फक्त सुरुवात असेल, पण जेव्हा वाढपींनी सांगितलं एवढंच आयली, तेव्हा लोकांचा संयम सुटला. चमचे ताटात आदळले गेले, कुजबूज सुरू झाली आणि त्याचं रूपांतर थेट शिव्याशापांत झालं. मेल्यानी पैका गाढलाय कुठं? पोरीच्या लग्नात नाय खर्चायचा तर काय छातीवर नेणार आहे का? बयाजा आजी ओरडली. पाहुणे तर जेवण अर्धवट टाकून उठले. जावई बापूंच्या घरची मंडळी पण नाकं मुरडत होती. रावसाहेबांनी व्याही विहिणींचे पाय धरले, माफ करा, आजचा दिवस सांभाळून घ्या. पण कुणी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतं. संध्याकाळपर्यंत मांडव रिकामा झाला. जेवढ्या उत्साहाने लोक आले होते त्याहून जास्त रागाने आणि नाराजीने परतले. सायलीची पाठवणी झाली तेव्हा वाड्यावर स्मशान शांतता होती. रावसाहेबांची बायको धाय मोकळून रडत होती. अहो काय हे केलत? लोकांची तोंड सुखवली, पोरीला पण मान खाली घालायला लावली. आयुष्यभर कमावलेली इब्रत एका दिवसात मातीत मिळवलीत. रावसाहेब काहीच बोलले नाहीत. फक्त ओसरीवर बसून शून्यात नजर लावून राहिले. रात्रभर त्यांनी डोळ्याला डोळा लावला नाही.
दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडली तीच मुळी एका वेगळ्याच आवाजाने. गावात गेल्या तीन वर्षांपासून दुष्काळ पाचवीला पुजलेला होता. पाण्यासाठी बाया बापड्यांना मैलभर पायपीट करावी लागत होती. जनावरांचे हाल तर बघवत नव्हते. गाव तहानलेलं होतं. पण आज सकाळी सकाळी गावातल्या रखमाईच्या मंदिराच्या दिशेने कसला तरी खळखळाट ऐकू येत होता. सोपान काका, जे काल रावसाहेबांना सर्वात जास्त शिव्या घालत होते, तांब्या घेऊन शौचास निघाले होते. त्यांना तो आवाज आला. या दुष्काळात पाण्याचा आवाज कुठून येतोय या विचाराने ते आवाजाच्या दिशेने गेले आणि तिथे जे दृश्य होतं ते बघून सोपान काकांचे डोळे विस्फारले. हातातला तांब्या खाली पडला. गावाच्या मध्यभागी जिथे कालपर्यंत ओसाड माळरान होतं, तिथे एक भला मोठा काळ्या रंगाचा पाण्याचा टँकर उभा होता आणि त्याच्या बाजूलाच नव्यानेच खणलेल्या बोरवेलमधून पाईप वाटे धो धो पाणी त्या टँकरमध्ये पडत होतं. बाजूलाच जनावरांसाठी पाण्याचा एक मोठा हौद बांधला होता, जो काठोकाठ भरला होता. दोन कुत्री आणि एक गाय त्या हौदातलं पाणी घटाघटा पीत होते. सोपान काकांनी धावत जाऊन गावात वर्दी दिली. बघता बघता अख्खं गाव तिथे जमा झालं. सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला होता. हे कधी झालं? कुणी केलं? तेवढ्यात रावसाहेब पाटील तिथे आले. त्यांचे डोळे रडून सुजलेले होते, पण चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान होतं. गावकऱ्यांनी विचारलं, पाटला, हे काय हाय? हे पाणी कुठून आलं? रावसाहेबांचा कंठ दाटून आला. त्यांनी हात जोडले आणि म्हणाले, मायबाप हो, काल तुम्ही मला खूप शिव्या दिल्यात, मला कंजूष म्हटलत. मी सगळं निमूटपणे ऐकून घेतलं, कारण माझा हेतू वेगळा होता. त्यांनी त्या पाण्याच्या टाकीकडे बोट दाखवलं. तुम्हाला वाटलं मी पोरीच्या लग्नात पैसे वाचवले. होय, वाचवले. मी बँजो, डीजे कॅन्सल केला, रोषणाईचा खर्च टाळला, पाच पक्वान्नांचा घाट रद्द केला. का? कारण त्या पैशातून मला हे उभं करायचं होतं. त्यांचा आवाज थरथरत होता. गेल्या महिन्यात माझ्या सायलीने मला सांगितलं, बाबा, माझ्या लग्नात लाखो रुपये उधळण्यापेक्षा गावाला पाण्याची सोय करा. मी साध्या वरण भाताच्या पंक्तीत राजी आहे, पण माझ्या मैत्रिणींना पाण्यासाठी वणवण भटकताना बघवत नाही. तिचं हे बोलणं माझ्या काळजाला लागलं. रावसाहेब रडू लागले. तुमच्या एका वेळच्या जेवणासाठी मी लाखो रुपये घालवले असते तर ते सकाळी विसरून गेला असता. पण आज आज माझ्या गावाची तहान भागली. आता माझ्या गावातली कोणतीच बाई डोक्यावर हंडा घेऊन उन्हात फिरणार नाही. आता कोणतंच जनावर पाण्यावाचून तडफडून मरणार नाही. माझ्या लेकीने तिच्या संसाराच्या सुरुवातीलाच गावाला हे दान दिलंय. हेच तिचं खरं कन्यादान आहे. संपूर्ण जमावात शांतता पसरली. काल ज्या तोंडांनी रावसाहेबांना शिव्या दिल्या होत्या ती तोंडं आता लाजेने बंद झाली होती. सोपान काका पुढे आले आणि त्यांनी रावसाहेबांचे पाय धरले. रावसाहेब, आम्हाला माफ करा. आम्ही फक्त पोटाचा विचार केला, तुम्ही अख्ख्या गावाच्या आयुष्याचा विचार केलात. तुम्ही खरंच पाटील आहात.
गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू होते, पण ते दुःखाचे नव्हते, तर पश्चात्तापाचे आणि आनंदाचे होते. त्या दिवशी गावातल्या प्रत्येकाने त्या बोरवेलचं पाणी ओंजळीत घेऊन प्यायलं. त्या पाण्याची चव जगातील कोणत्याही पक्वान्नापेक्षा गोड होती.